मित्रांनो, सर्व शेतकरी आता येथे मंत्र्यांवर सुद्धा येथे संताप करू लागले. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात गेल्या वर्षभर अवकाळी पाऊस, बेमोसमी पाऊस आणि गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले. या जिल्ह्यात केळीसह विविध नगदी पिके घेतली जातात. वर्षभर या पिकांना सातत्याने नैसर्गिक आपत्तीचा फटका बसला आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात राज्य शासनाने विविध घोषणा केल्या आहेत. या पिकांचे आणि नुकसानीचे पंचनामे देखील झाले आहेत. राज्य शासनाकडून त्यासाठी आर्थिक मदत मिळेल या अपेक्षेवर शेतकरी आहेत. मात्र राज्य सरकारने अक्षरशः हात वर केले आहे. एप्रिल ते डिसेंबर 2024 या 8 महिन्यात शेतकऱ्यांना मोठा नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागला. 1.32 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकाचे नुकसान झाले. त्यासाठी 209 कोटीची भरपाई अपेक्षित आहे. मात्र अद्याप राज्य शासनाने केवळ 48.88 कोटी रुपयाचे अनुदान दिले आहेत. जिल्हा नियोजन आणि विकास महामंडळाच्या 240 कोटीच्या मागणीपैकी केवळ 50 कोटी रुपयांची निधी अद्यापही पर्याय आलेला नाही. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी जळगाव जिल्ह्यातील महिलांना मोठ्या प्रमाणावर अनुदान देण्यात आले. त्यामुळे तिजोरीत खडखडाट आहे. हे कारण सातत्याने प्रशासनाकडून सांगितले जात आहे. त्याचा परिणाम म्हणजे शेतकरी हवालदिल झाला असून लाडकी बहीण योजनेवर तो संताप व्यक्त करीत आहे. आणि मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात महायुतीला भरघोस जागा मिळाल्या आहेत. भाजपचे संकटमोचन आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन तसेच पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि संजय सावकारे मंत्री आहेत. मात्र ते आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जाहीर केलेले अनुदान अद्यापही देऊ शकलेले नाही. त्यामुळे सर्व शेतकरी मंत्र्यांनाही प्रश्न विचारू लागलेले आहे. तर मित्रांनो, आता येथे जळगाव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना येथे अनुदान मिळाले नाही, त्याकरता येथे मंत्र्यांना सर्व शेतकरी येथे प्रश्न विचारू लागले की आम्हाला तुम्ही मंत्री झाल्यापासून कोणतेही येथे नुकसान भरपाई येथे मिळाली नाही. मित्रांनो, असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढील अशाच व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.